नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहत आहात माझा आवाज हा यूट्यूब चॅनल, राज्यातील शेती बाजारभावांचे वास्तव मांडणारं आपलं हक्काचं चॅनल. तर शेतकरी बांधवांनो, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आज आपण घेऊन आलेलो आहोत. तर शेतकरी बांधवांनो, गेल्या दोन दिवसामध्ये सोयाबीनच्या दरामध्ये मोठी खळबळ पाहायला मिळत आहे. तर लातूर मार्केटमध्ये तर सोयाबीनच्या दराने कहरच केला आहे की सोयाबीनचे दर जवळपास लातूर मार्केटमध्ये पाच हजार रुपयांचा टप्पा पार केला आहे. तसं पाहिलं तर राज्यातील काही प्रमुख बाजारपेठेमध्ये तर हे भावाने पाच हजार तीनशेचाही टप्पा पार केलेला आहे. नेमकं या मार्केटमध्ये नेमके भाव काय आहेत आणि कोणत्या मार्केटमध्ये तेजी आहे आणि नेमकं हे भाव कधीपर्यंत टिकणार आहेत याबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अगोदर पाहूयात नेमकं सोयाबीनची पंढरी मानलं जाणारं लातूर मार्केटची स्थिती काय आहे ते थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करूयात. लातूर बाजारपेठेमध्ये आवक मोठ्या प्रमाणावर होत आहे आणि या आवकेमुळे भावामध्ये कुठल्याही पद्धतीची घसरण झालेली नाही, भाव तो स्थिरच आहे. आणि लातूरची आजची आवक पाहिली तर सुमारे सतरा हजार पाचशे क्विंटलची आवक या लातूर बाजारपेठेमध्ये आलेली आहे.
आता पाहूयात.
पाहूयात लातूरमधील कमान आणि किमान दर. तर आजचं दर पाहिलं तर आजचा लातूरचा दर आहे किमान दर चार हजार एकशे पन्नास रुपये हे किमान दर आहे आणि कमाल दर पाहिलं तर थेट पाच हजार शंभर रुपयावर पोहोचलेला आजचा लातूरचा सोयाबीनचा दर आहे. तसं पाहिलं तर आजच्या किमान आणि कमाल दरामध्ये लातूरच्या आजच्या दरामध्ये क्विंटल मागे तब्बल दीडशे ते दोनशे रुपयांची सुधारणा पाहायला मिळत आहे. आता नजर टाकूयात राज्यातील प्रमुख बाजारपेठेमध्ये नेमकं सोयाबीनचे दर काय आहेत आणि नेमकं कोण कोणत्या प्रमुख बाजारपेठेमध्ये सर्वाधिक दर सोयाबीनला मिळालेले आहेत हे थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील प्रमुख बाजारपेठेमध्ये सोयाबीनचे दर किमान व कमान आणि बाजाराचा कल काय आहे हे थोडक्यात पाहूयात. सर्वप्रथम जळगाव जिल्ह्यांचे किमान दर पाहिले तर चार हजार आठशे रुपये किमान दर आहे आणि कमाल दर पाहिले तर पाच हजार तीनशे अठ्ठावीस आणि बाजारपेठेचा कल तेजीमध्ये वाढताना दिसत आहे. दुसऱ्या नंबरला वाशिम, किमान दर पाहिले तर चार हजार पाचशे रुपये, कमाल दर पाहिले तर पाच हजार तीनशे रुपये आणि बाजाराचा कल हे सुधारताना दिसत आहे. त्याचबरोबर लातूरचं पाहिलं आहे. त्याचनंतर आता तिसऱ्या नंबर चौ तिसऱ्या नंबरला पाहूयात अकोला जिल्हा, किमान दर पाहिले तर चार हजार तीनशे आणि कमाल दर पाहिले तर चार हजार सातशे पंच्याऐंशी रुपये आणि बाजारांचे बाजार हे स्थिर असताना दिसत आहे. अमरावती पाहिले तर किमान दर चार हजार दोनशे पन्नास आणि कमाल दर चार हजार सातशे रुपये, या बाजारांचा कल स्थिर आहे. हिंगोलीचं पाहिलं तर चार हजार शंभर रुपये हे किमान दर आणि कमाल दर चार हजार सहाशे पन्नास आणि यामध्ये बाजाराचा कल पाहिला तर अल्प व घटताना दिसत आहे हिंगोली बाजारांचा. तर सर्वाधिक बाजारपेठेमध्ये जळगाव आणि वाशिम दिल्ली जिल्ह्यामध्ये जळगावची ही साधारणली हमीभावाने ही खरेदी चालू आहे, तर वाशिममध्ये सर्वाधिक म्हणजे पाच हजार तीनशे या पद्धतीने खरेदी होताना दिसत आहे. शेतकऱ्यांना वास्तविक पडणारा प्रश्न हा खरंच त्यांच्या मते साहजिक आहे.
नेमकं या दोनच दिवसामध्ये तेजी येणार का, खरंच आली असेल का, हे प्रश्न पडणं साहजिकच आहे. नेमकी ही बातमी खरी आहे आणि विश्वास ठेवू शकता, कारण जागतिक आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये मोठी मागणी आहे. जागतिक बाजारपेठेमध्ये पाहिलं तर सोयाबीन व सोयाबीनला मोठी मागणी आहे. त्याचबरोबर आता तज्ज्ञाच्या मते आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सोयाबीन व सोया तेलाचे भाव वाढलेले आहेत आणि मागणीही वाढलेली आहे. तसेच आता सोयाबीनची निर्यात करत असताना सोयाबीनच्या निर्यातीलाही वेग आलेला आहे. यामुळे आता सोयाबीन खरेदीच्या मार्केटमध्ये व्यापाऱ्यांमध्ये आता मोठी स्पर्धा लागलेली आहे. याचा थेट फायदा शेतकऱ्यांना होताना दिसत आहे. आता एकंदरीत पाहता, एकूणच चित्र पाहता आता सर्वात दर्जेदार मालाला आजही मार्केटमध्ये पाच हजाराच्या वर बोली लागताना दिसत आहे. मग आता यांच्याकडे अजूनही चांगला उच्च दर्जाचा माल आहे, पिवळा आणि दर्जेदार कचरा नसलेला उत्कृष्ट दर्जाचा जर माल असेल तर ही माल विकण्यासाठी तर शेतकरी मित्रांनो पहिल्यांदा तर घाई करू नका, काही दिवस वाट पहा. तर शेतकरी बांधवांनो, जर तुमच्याकडे ओलावा नसलेला आणि स्वच्छ आणि उत्कृष्ट दर्जाचा जर माल तुमच्याकडे असेल तर हे विकण्यासाठी घाई करू नका. जवळच्या बाजारांचा अंदाज घेऊनच हे सोयाबीन विकण्याचा निर्णय घ्या आणि विकायचा निर्णय घ्या घेत असताना जवळच्या बाजारपेठेची स्थिती काय आहे आणि बाजारपेठेचा भाव काय चालला आहे हे पाहणं गरजेचं आहे, मगच तुम्हाला चांगली किंमत मिळू शकते. याचबरोबर आता शेती क्षेत्रातील अशाच खऱ्या आणि रोखठोक माहितीसाठी या चॅनेलला म्हणजेच माझा आवाज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करायला विसरू नका. पाहत रहा माझा आवाज ह्याचा हा चॅनल. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत पाहत राहा माझा आवाज हा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.